काय घ्यायचं मॅडम? सोप सोपे आता.
हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि व्हिडिओला मी सकाळी सुरुवात केलेली आहे, कारण आम्ही आज चाललेलो आहोत पिल्लूच्या स्कूलमध्ये. पॅरेंट्स मीटिंग आहे तर त्यासाठीच चाललेलो आहोत सर्वजणच, कारण पिल्लूला देखील घेऊन चाललो आहे. इथं एकट्याला ठेवण्यापेक्षा आम्ही बाहेर चाललेलो आहोत, तर मग घेऊन चाललेलो आहोत, कारण पावसाचं वातावरण आहे, लाईट वगैरे गेली तर मग त्याचा गोंधळ होईल यासाठी. आणि आता आमचा नाश्ता वगैरे सर्व काही झालेला आहे. नाश्त्याची, चहा पाण्याची भांडी वगैरे स्वच्छ करून घेतलेत. किचन ओटा देखील मस्त असा क्लीन करून घेतला आहे. बाकीची कामं राहिलेत म्हणजे फक्त कपडे लावायची मशीनला बाकी आहेत, परंतु मग आम्हाला जास्त वेळ जर लागला तर मशीनमध्ये जास्त वेळ कपडे राहिले तर वास वगैरे येईल, त्यासाठी मग मी लावलेले नाहीत. आल्यानंतर मशीन वगैरे लावून घेईल. तर आता आम्ही निघतोय जरा वेळामध्ये, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. फर्स्टपासून टेन्थपर्यंत सर्वांचं पॅरेंट्स मीट होतं, कारण नेक्स्ट मंथमध्ये त्यांची युनिट टेस्ट फर्स्टवाली होणार आहे, तर त्यासाठी हे मीटिंग होती. आणि खूप जास्त गर्दी होती, गाडी लावायला देखील जागा नव्हती. आणि जे पॅरेंट्स आलेले आहेत त्यांनाच एंट्री असते, स्टुडंट बाहेरच थांबतात.
दुसरा फॉर्म घेऊन ये.
आणि कोण होतं खेळायला जोडी?
क्लासमेट.
हा
काय क्लासमेट आणि दुसऱ्या क्लासची.
हो का?
लहान लहान.
आता गाडीत आहे पाणी. पॅरेंट्स मीटिंग संपली आणि त्यानंतर मग फीज वगैरे याची चौकशी केली, परंतु ते बोलले की सध्या काही भरू नका, अकाउंटला प्रॉब्लेम आहे. तर मग आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये, तर डीमार्टमध्ये पोहोचलो आम्ही. आणि या इथं ना काही म्हणजे महिन्याचा किराणा नव्हता घ्यायचा, पर परंतु पिल्लूसाठी आणि यांच्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या. आणि नंतर मग आम्ही पोहोचलो, थोडंफार चीज वगैरे घ्यायचं होतं, तर आमच्या अगोदर पिल्लूचे पप्पा जाऊन थांबलेले होते आणि आम्ही यांना इकडं शोधत होतो, परंतु ते तिथं जाऊन पाहत होते. त्यानंतर आम्हाला जे चीज वगैरे घ्यायचं होतं ते सर्व काही घेतलं. पिल्लू म्हणत होता आईस्क्रीम घ्यायची, परंतु आता पावसाचं वातावरण झालं आहे आणि आईस्क्रीम वगैरे खायला नको यासाठी त्याला काही घेतली नाही. तिथून आम्ही निघालो होतो रिटर्न, परंतु माझ्या लक्षात आलं की ही एक बरणी घ्यायची होती. आता ही जी बरणी मी घेतलेली आहे ही पाचव्या नंबरची आहे, म्हणजे आणखीन एक घेतली की त्यानंतर मी बरण्या वगैरे घ्यायचं थांबवणार आहे. किराणा वगैरे आमचा घेतला आणि आता बिलिंगला आम्ही आलो आहे. तर तिथून जे काही आम्ही साहित्य घेतले ते खाली घेऊन निघालो आहे, कारण बेसमेंटला गाडी लावलेली होती. एक छोटीशी पिशवी आणलेली होती, त्याच्यामध्ये जे काही आणलेलं साहित्य होतं ते सर्व काही भरून घेतलेलं आहे. आणि ही जी काचेची बरणी आहे तिला किती जपावं लागते, म्हणजे आण घेतल्यानंतर पण तो आनंद जो आहे ना तो काही शब्दात सांगता येणार नाही. तिथून आम्ही निघालो आणि पुढं चाललेलो आहोत आता. तर कुठं चाललेलो आहोत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेचच समजणार आहे.
डीमार्टच्या जवळच हे शॉप आहे, म्हणजे हे जे हॉटेल आहे ना ते पिझ्झा बस्ट प्युअर व्हेज, तिथं सर्व काही म्हणजे फास्ट फूड म्हणता येईल, हे सर्व काही भेटतं. परंतु आम्हाला इथं जायचं होतं, बरेच दिवसापासून चाललेलं आणि मग आज आम्ही तो फायनली दिवस निवडला, कारण यांचं आता स्कूल दोन दिवसात चालू होईल. तर तिथं आम्ही पोहोचलो आहे. एंट्री केल्यानंतर म्हणजे तिथली स्वच्छता आणि तिथला जो सिटिंग अरेंजमेंट आहे ना आणि ॲम्बियन्स अगदी छान असं होतं. आणि त्यानंतर आम्ही हे जे मेनू पाहिलेले आहेत त्यातील बरेच मेनू तर म्हणजे आमच्या ओळखीचे नव्हते. चायनीज आहे, फ्राईड राईस होता आणि हे प्युअर व्हेज आहे. त्याचबरोबर बाकी म्हणजे पास्त्याचे बऱ्यापैकी प्रकार होते आणि बरेच मेनू तर माहितीच नव्हते खरं सांगायला गेलं तर. तर हे जे आहे ना या हॉटेलचा जो रेट आहे तो मला वाटते पर पर्सन दोनशे पंचवीस रुपये असा आहे. आणि जर तुमच्या ताटामध्ये एक्स्ट्राचं शिल्लक राहिलं तर तुम्हाला पन्नास टक्के एक्स्ट्रा त्यांना द्यावे लागणार होते. यासाठी म्हणजे तिथं सूचना दिलेली होती. आणि एक तासच आपण तिथं थांबू शकतो जेवणासाठी वगैरे असं काहीतरी बऱ्यापैकी त्यांचे नियम आहेत. आणि त्यांच्या नाशिकमध्ये चार ते पाच ब्रँचेस आहेत. म्हणजे स्वच्छता वगैरे इतकी छान होती आणि आपलं आपण स्वतः घ्यायचं, जेवढं आपल्याला पाहिजे आहे तेवढं घ्यायचं आहे, परंतु ते ताटामधलं सगळं संपलेलं पाहिजे. तर इथं मंचुरियन घेतले यांनी, गुलाबजामुन वगैरे बरंच काही काय होतं ते सर्व काही घेत होते थोडं थोडं. तर पिलूने पुढं जाऊन खूप मोठा गोंधळ केलेला आणि व्हिडिओमध्ये सगळं काही शूट केलेलं आहे. तर पिल्लूचं देखील इथं घेणं चालू होतं. पिल्लूला मेन म्हणजे चायनीज खायची खूप जास्त इच्छा होती आणि पिझ्झा. तर त्याने म्हणजे सुरुवातीला थोडंसं खाल्लं चायनीज वगैरे आणि पाव घेतले होते, पाव खाल्ले, त्याच्यामुळं त्याला पिझ्झा खाण्यापर्यंत भूक देखील राहिलेली नव्हती. आणि मी तर पिझ्झाचा म्हणजे एखाद दोन घासच खाल्लेले, ते देखील म्हणजे बळजबरीच खाल्ले, कारण तिथं म्हणजे एवढे सर्व मेनू आपण जास्त घेतलं तर संपणार नाही याचं म्हणजे बऱ्यापैकी टेन्शनच होतं. तर इथं पिलूने देखील घेतलेलं आहे ताट आणि यांनी देखील. त्यानंतर मी गेले, मी पहिला तर फ्राईड राईस घेतला, मंचुरियन घेतला आणि गुलाबजामुन, म्हणजे दोन दोन तीन तीन प्लेट आपण घेऊ शकतो. म्हणजे तिथं तसं काही लिहिलेलं नाही त्याच्यामुळं आम्ही घेतलेल्या होत्या. आता घेतात का नाही माहीत नाही, परंतु घेतलेलं होतं. आणि इथं सोयाबीन चिल्ली देखील होती, ती देखील थोडीशी घेतलेली. त्याच्यातला एक पास्ता जो आहे ना म्हणजे व्हाईट पास्ता, तो खूप छान होता, अगदी मस्त त्याची टेस्ट होती.
पावभाजी हो घ्यायचं घ्यायचं. ही का नाही घेतलं?
घेते ना छोले
हम्म, जाऊन ना छोले खावं लागतं.
नंतर घेऊ आता.
कसं आहे टेस्ट?
एकदम मस्त.
छोले भटुरे आहेत.
हे काय घेतलं ना?
हम्म.
हा छोले घेतले.
एकदम दमाने खावं लागलं. कशी टेस्ट?
दोन्ही बाटल्या का आणल्यात?
मी एक घेतले, पिलूने.
माझी प्लेट कसं काय?
हो हो माझी कसं काय?
तुमच्या दोघांच्या दोन दोन आहेत.
बाबा, sharing is not allowed.
Sharing मध्ये तसं चालेल. शेअरिंग तर त्यांना दोघं तिसरं नाही चाललं. त्याला म्हणलं ह्याचं किती दाखवतो.
पिलूने दोन पाव घेतले होते आणि त्याच्यातला एक पाव त्याने खाल्ला, त्यानंतर त्याला खाल्ला जात नव्हता आणि मला दिला. तर हे म्हणत होते मम्मीने जर नाही खाल्ला तर मम्मीचं पण काही खरं नाही.
काय घ्यायचं मॅडम? सोप सोपे आता मी तुमचं नाक दाबतो. ग्लास म्हणजे काय आणलं तरी मी वाटायला.
चला, पिऊन टाकते. काय झालं ना, कधी वाटलं गोड.
तोंड पुसून घे. किती?
आलो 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 आलो.
कसं होतं?
गवत खा, गवत.
मी तर ते घेतलंच नाही. बस.
मिक्सचर. हम्म गरम आहे पप्पा, गरम आहे, गरम आहे. Brownie, chocolate brownie.
पोटभर आमची जेवणं झाली. त्यानंतर थोडं थोडं आम्ही कोल्ड्रिंक्स पिलोत आणि त्यानंतर लास्टला आईस्क्रीम होती. म्हणजे आईस्क्रीम खाण्याची देखील इच्छा नव्हती, परंतु पिल्लूसाठी मागवली. म्हणजे प्रत्येकासाठी एक एक आईस्क्रीम होती, तर खूप छान होती. मग त्यानंतर आम्ही देखील मागवली आणि आईस्क्रीम एन्जॉय केली. तिथून आम्ही म्हणजे पिझ्झा वगैरे ते आम्हाला पोटभर देत होते, तरी देखील आम्ही फक्त एक बाईट घेतलेला. म्हणजे अक्षरशः आम्हाला ते नकोसं झालं.
आता आम्ही निघालोय घरी जायला.
होतं.
पोटभर मस्त खाल्लेलं आहे बरंच काही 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 काही. मेनू एकदम छान आहेत, परंतु ते म्हणजे क्वांटिटी जास्त घेऊन काही चालत नाही आपल्याला, कारण तिथं मग एक्स्ट्रा चार्जेस लागतात.
आपल्याला जे आवडतंय, आपल्याला जेवढं आपल्या पोटाला सहन होईल एवढंच घ्यायचं आणि खायचं. मेनू मात्र एकदम छान आहेत आणि टेस्ट तर एकदम भारी. तिथं स्वच्छता वगैरे देखील एकदम मस्त होती. तर आता आम्ही तर जेवण म्हणजे भरे असं पोटभर जेवण केलंय. तर आता निघालोय घरी. मी घरी येईपर्यंत दूध आलेलं होतं, म्हणजे यायला जवळपास एक वाजला. आणि ही जी येताना ट्यूबलाईट आणली ना ती आता बसून दिलेली आहे, कारण पहिली जी होती ना ती म्हणजे खराब नव्हती झाली, परंतु तिचा तेवढा प्रकाश पडत नव्हता छान असा. दुसरा बल्ब लावावा लागत होता रेसिपी वगैरे शूट करताना यासाठी. इकडं आता मशीन देखील लावून घेतलेली आहे. पुढे होईपर्यंत आता एखादा व्हिडिओ वगैरे मी एडिट करेल. आता दुपारचे जवळपास दोन वाजत आले. तर आजचा व्हिडिओ असा होता. जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.